नमस्कार, आईच्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी शेतातून चिंचेचा मोहर काढून आणलेला आहे आणि या मोहराची चटणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम असते आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला याची चटणी करून दाखवणार आहे. ह्या अशा पद्धतीने जी दांडी आहे त्या दांड्या आपण अशा साफ करून घ्यायच्या आहे आणि फक्त मोहर काढून घ्यायचा आहे. हे मी साफ करून घेते. चटणीसाठी आता साहित्य काय काय घेतलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे मी भरपूर तेल टाकून, पाच सहा लसूण पाकळ्या, चिगोर घेतलेला आहे मी हा चिंचेचा. हा आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकता, कारण हा आंबट चिंचे इतकाच असतो, म्हणून आपल्याला किती आंबट हवा आहे ते आपण आपल्या हिशोबानुसार घेऊ शकता. पुदिन्याची पानं घेतलेली आहे मी थोडी, थोडी कोथिंबीर, चवीला मीठ, थोडी साखर चमचाभर. आणि आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात आपण बारीक करून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य मी या खलबत्त्यात टाकून घेणार आहे आणि छान काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ही हा ठेचा ठेचून घेणार आहे. आता माझी चटणी काढून झालेली आहे. मी त्याच्यासाठी आता फोडणी करून घेणार आहे. कळकळीत तेल तापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेते, थोडंसं जिरं, कढीपत्ता, गॅस बंद करून घेते मी आता. आणि थोडासा चिमूटभर हिंगसुद्धा घालते, म्हणजे चव छान येते अशी. आणि ही फोडणी मी चटणीवर घालून घेते. चटणीवरती ही फोडणी मी अशा पद्धतीने घालून घेते आणि छान चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. आपण बघू शकता किती सुंदर चटणी दिसत आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. अशा पद्धतीने माझी मोहराची चटणी तयार झालेली आहे. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही ही चटणी खाल्लेली असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा.